I P O म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफर, एक असा इव्हेंट ज्याच्यामध्ये जनरल पब्लिकला एखाद्या कंपनीचे शेअर्स घेण्याचा पहिल्यांदा चान्स मिळतो आणि म्हणून खूप सारी लोक चांगल्या कंपनीच्या आयपीओ ची अगदी आतुरतेने वाट बघत असतात. त्यातील बऱ्याच लोकांना मित्रांनो शेअरची प्राइस कशी ठरते अथवा शेअरची अलॉटमेंट कशी होते आयपीओ मध्ये याच्याबद्दल काहीच कल्पना नसते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत शेअर प्राइस डिस्कवरी मेकॅनिझम आणि share allotment process in I P O. नमस्कार, मी आकाश आणि स्वागत करतो तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवरती. मी चालू करूयात आयपीओ अलॉटमेंट पासून. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन कन्सेप्ट पाहिले, एक म्हणजे ओव्हर सबस्क्रिप्शनचा आणि दुसरा म्हणजे अंडर सबस्क्रिप्शनचा. सबस्क्रिप्शनचा कन्सेप्ट मित्रांनो सिम्पल डिमांड आणि सप्लायशी निगडित आहे. जर का एखाद्या आयपीओ मध्ये शेअर्सची डिमांड ही सप्लायपेक्षा अधिक असेल तर त्याला आपण ओव्हर सबस्क्रिप्शन असं म्हणणार. शेअर्सची डिमांड ही सप्लायपेक्षा कमी असेल तर त्याला आपण अंडर सबस्क्रिप्शन असं म्हणणार. ठीक आहे. सो अंडर सबस्क्रिप्शन मध्ये मित्रांनो डिमांड कमी असल्यामुळे जेवढ्या लोकांनी आयपीओ साठी अप्लाय केलंय तेवढ्या सगळ्या लोकांना शेअर अलॉटमेंट होऊन जाते, कारण डिमांड कमी आहे. खरा खेळ येतो तो म्हणजे ओव्हर सबस्क्रिप्शन मध्ये, कारण तिकडे डिमांड ही दिलेल्या सप्लायपेक्षा अधिक असते आणि म्हणून जेवढ्या लोकांनी आयपीओ साठी अप्लाय केलंय त्यातील किती लोकांना आयपीओ अलॉट करावा आणि कशा पद्धतीने तो करावा हा खरा प्रश्न असतो. ओव्हर सबस्क्रिप्शनच्या केसमध्ये आयपीओ अलॉटमेंट समजून घेण्याच्या अगोदर मित्रांनो आपल्याला एक बेसिक कन्सेप्ट समजून घेणं महत्वाचं आहे, तो म्हणजे कॅटेगरी ऑफ इन्व्हेस्टर्सचा. सिंपल भाषेत सांगायचं झालं तर ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये जातीच्या आधारावरती वेगवेगळ्या कॅटेगरीज क्रिएट केल्या आहेत आणि प्रत्येक कॅटेगरीसाठी एक वेगवेगळ्या रिझर्वेशन क्रायटेरिया आहे, त्याच पद्धतीने आयपीओ ची अलॉटमेंट करताना पण इन्व्हेस्टर्सच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज क्रिएट केल्या जातात आणि प्रत्येक कॅटेगरीसाठी एक वेगवेगळा रिझर्वेशन क्रायटेरिया ठरला आहे. सो या कॅटेगरीमध्ये सगळ्यात पहिली कॅटेगरी येते ती म्हणजे रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सची. रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स म्हणजे असे इन्व्हेस्टर्स जे आयपीओ मध्ये दोन लाखापेक्षा कमीची इन्व्हेस्टमेंट करत असतात आणि आयपीओ मध्ये अवेलेबल असलेल्या शेअर्सच्या एकूण पस्तीस टक्के शेअर्स हे आर I I या कॅटेगरीसाठी राखीव असतात. याच्यानंतर येते मित्रांनो ती म्हणजे non institutional investors. Non institutional investors मध्ये तुमचे इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स असू शकतात अथवा हिंदू अनडिवायडेड फॅमिली म्हणजे एच यू एफ असू शकतात अथवा लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप्स असू शकतात. एन I I basically असे इन्व्हेस्टर्स असतात जे आयपीओ मध्ये दोन लाखापेक्षा अधिकची रक्कम इन्व्हेस्ट करत असतात आणि आयपीओ मध्ये अवेलेबल असलेल्या एकूण शेअर्स पैकी एन I I साठी एकूण पंधरा टक्के शेअर्स राखीव असतात. या एन I I ला मित्रांनो अजून दोन वेगवेगळ्या प्रकारांमध्ये डिवाइड केलं जातं. त्यातला एक प्रकार आहे तो म्हणजे स्मॉल एन I I आणि एक दुसरा प्रकार आहे तो म्हणजे big N I I. Small N I I म्हणजे असे इन्व्हेस्टर्स जे आयपीओ मध्ये दोन लाख ते दहा लाखांच्या दरम्यानची रक्कम इन्व्हेस्ट करत असतात आणि बिग एन I I म्हणजे असे एन I I जे आयपीओ मध्ये दहा लाखांपेक्षा अधिकची रक्कम इन्व्हेस्ट करत असतात.
एन I I साठी रिझर्व्ह असलेल्या एकूण पंधरा टक्के पंधरा टक्क्याच्या पोर्शन मध्ये पाच टक्के कोटा राखीव असतो तो म्हणजे स्मॉल एन I I साठी आणि उरलेला दहा टक्के कोटा राखीव असतो तो म्हणजे बिग एन I I साठी. याच्यानंतर तिसरी कॅटेगरी येते ती म्हणजे क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायर्स. यालाच आपण शॉर्टमध्ये मित्रांनो क्यू I B असंही म्हणतो. क्यू I चा एक महत्वाचा प्रकार आहे तो म्हणजे अँकर इन्व्हेस्टर्स. अँकर इन्व्हेस्टर्सची एक खासियत अशी, जनरल पब्लिकला शेअर्स ओपन करण्याच्या अगोदर ते अँकर इन्व्हेस्टर्सला ऑफर केले जातात आणि अँकर इन्व्हेस्टर्स मध्ये जनरली तुमचे एफ आय आय अथवा डी I I हे इन्व्हेस्टर्स असतात. एफ आय आय म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि डी I I म्हणजे domestic institutional investors. F I I अथवा डी I I चे काही एक्झाम्पल्स द्यायचे असतील तर त्याच्यात मित्रांनो तुमचे येतात insurance companies, mutual fund companies अथवा पेन्शन फंड कंपनीज. आता बघा, ज्या पद्धतीने एन I I आणि आर I I साठी एक वेगवेगळा इन्व्हेस्टमेंट क्रायटेरिया आहे, त्याच पद्धतीने अँकर इन्व्हेस्टरसाठी मित्रांनो एक इन्व्हेस्टमेंट क्रायटेरिया असतो. तो कसा आहे, जर का एखाद्या कंपनीला अँकर इन्व्हेस्टर्स कडनं दहा करोडपेक्षा कमीची रक्कम इन्व्हेस्ट करायची असेल, कॅपिटल रेस करायचा असेल, तर ते जास्तीत जास्त दोन अँकर इन्व्हेस्टर्सला पार्टिसिपेशन देऊ शकतात. त्याच कंपनीला जर का समजा दहा करोड ते अडीचशे करोडच्या दरम्यानची रक्कम उचलायची असेल तर ते जास्तीत जास्त पंधरा अँकर इन्व्हेस्टर्सला पार्टिसिपेशन देऊ शकतात आणि एका अँकर इन्व्हेस्टरला त्यात कमीत कमी पाच करोडची रक्कम इन्व्हेस्ट करावी लागते. आणि जर का त्यांना अडीचशे करोडपेक्षा अधिकची रक्कम उचलायची असेल तर अडीचशे करोड नंतर येणाऱ्या प्रत्येकी अडीचशे करोडसाठी ते दहा अँकर इन्व्हेस्टर्स ऍड करत जाऊ शकतात. I hope इथपर्यंत मित्रांनो तुम्हाला कळलं असेल. आतापर्यंत जे मी तुम्हाला एक्सप्लेन केलं हा मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू दिला, मी तुम्हाला आयपीओचं सगळं बॅकग्राऊंड दिलं. परंतु हा व्हिडिओ बघत असलेल्या खूप साऱ्या लोकांमधले जे लोक आहेत ते आर आय आय अथवा रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स या कॅटेगरीमध्ये मोडत असतील. बेसिकली असे लोक जे आयपीओ मध्ये दोन लाख अथवा त्याच्यापेक्षा कमीची रक्कम इन्व्हेस्ट करतात. सो आर आय आयच्या केसमध्ये आयपीओ अलॉटमेंट कशी होते ते आता आपण समजून घेणार. कन्सिडर करा एक कुठली तरी एबीसी लिमिटेड नावाची कंपनी आहे आणि आयपीओच्या माध्यमातून ते आपले एकूण एक हजार शेअर्स पब्लिकला विकू इच्छितात. सो थोड्या वेळापूर्वी जसं मी तुम्हाला सांगितलं की रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स या कॅटेगरीसाठी एकूण पस्तीस टक्के शेअर्स राखीव असतात. सो हजारचे पस्तीस टक्के म्हणजे एकूण किती झाले, साडेतीनशे. सो आर आय आय ह्या कॅटेगरीसाठी मित्रांनो एकूण साडेतीनशे शेअर्स राखीव असतील. आपण एक अझम्पशन अजून असं कन्सिडर करूयात की एक लॉट या कंपनीमध्ये कमीत कमी दहा शेअर्स आहे. सो साडेतीनशे शेअर्स मधून आपले एकूण पस्तीस लॉट बनून येतील. आता या आयपीओ मध्ये जे पण रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स इंटरेस्टेड आहेत ते काय करतील, त्यांना जेवढे शेअर्स हवेत तेवढ्या लॉट्सची बोली लावतील. उदाहरणार्थ पकडून चला, ए नावाच्या इन्व्हेस्टरने एकूण दहा लॉट्सची बोली लावली, बी नावाच्या इन्व्हेस्टरने समजा पंधरा लॉट्सची बोली लावली, सी ने समजा सतरा लॉट्सची बोली लावली आणि डी ने चोवीस लॉट्सची बोली लावली. या सगळ्यांची जर का आपण ऍडिशन केली तर आपल्याला दिसेल की एकूण सहासष्ट लॉट्सची बोली लागलेली आहे. परंतु आपल्याकडे अवेलेबल एकूण पस्तीस लॉट्स आहेत, म्हणून आपण काय करणार, या सहासष्टला पर्सेंटेज मध्ये डिवाइड करणार.
पर्सेंटेजमध्ये कसं, ए ने सहासष्ट पैकी दहा लॉट्सची बोली लावली होती, म्हणजे एकूण ए ची डिमांड पंधरा टक्के होती. अशाच पद्धतीने बी ची डिमांड कॅल्क्युलेट केली जाईल, जी तुमची जवळजवळ येईल ते तेवीस टक्के, सी ची डिमांड येते जवळजवळ सव्वीस टक्के आणि डी ची डिमांड येते जवळजवळ पस्तीस ते छत्तीस टक्के. सो सेबी काय करेल, जे अवेलेबल लॉट्स आहेत पस्तीस लॉट्स यांना पण एक्झॅक्टली याच प्रपोर्शन मध्ये डिवाइड करेल. सो पस्तीसच्या पंधरा टक्के म्हणजे एकूण किती, पाच लॉट्स. सो ए ला पाच लॉट्स अलॉट केले जातील. अशाच पद्धतीने बी ला च्या तेवीस टक्के म्हणजे जवळजवळ आठ लॉट्स अलॉट केले जातील, सी ला नऊ लॉट्स आणि डी ला बारा लॉट्स, अशा पद्धतीने. क्लिअर आहे? पण हे जे एक्झाम्पल आपण घेतलं मित्रांनो, याच्यामध्ये आपण फक्त चारच इन्व्हेस्टर्स कन्सिडर केले होते, ए, बी, सी आणि डी. परंतु असं कन्सिडर करून चला की एकूण पस्तीस वेगवेगळ्या इन्व्हेस्टर्सने आता बोली लावलेली आहे. आता पस्तीस वेगवेगळे इन्व्हेस्टर्स वेगवेगळ्या लॉटसाठी बोली लावतील. सो या केसमध्ये सेबी काय करेल, प्रत्येक इन्व्हेस्टरला एक लॉट देऊन मोकळं होईल, कारण आपल्याकडे अवेलेबल लॉट्स पस्तीस आहेत आणि इन्व्हेस्टर्स पण पस्तीस आहेत. सेबीचा एक नियम असा म्हणतो की जेवढे पण इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना प्रत्येकाला कमीत कमी एक लॉट मिळाला पाहिजे. सो या केसमध्ये पस्तीस इन्व्हेस्टर्स आहेत म्हणून प्रत्येकाला एक एक लॉट मिळून गेल. परंतु इन्व्हेस्टर्स जर का पस्तीस पेक्षा अधिक असतील तर, उदाहरणार्थ समजा एकूण पन्नास इन्व्हेस्टर्सने वेगवेगळ्या प्रकारच्या बोली लावल्या आणि आपल्याकडे अवेलेबल लॉट्स एकूण फक्त पस्तीस आहेत. सो या केसमध्ये अलॉटमेंट कशी होते, म्हणजे प्रत्येकाला आपण एक लॉट जरी द्यायचा म्हटला तरी आपण जास्तीत जास्त पस्तीस लोकांना लॉट्स देऊ शकतो, पंधरा लोकांना तरी पण मिळणार नाहीये. म्हणून सेबी अशा केसमध्ये मित्रांनो एक कम्प्युटराइज लॉटरी सिस्टम यूज करते आणि हे जे पन्नास लोकांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे त्यातील पस्तीस लोक काढते आणि या पस्तीस लोकांना मित्रांनो एक एक लॉट दिला जातो. सो अशा पद्धतीने मित्रांनो आर आय एसच्या केसमध्ये आयपीओ ची अलॉटमेंट होत असते. तुम्ही जर का एखाद्या आयपीओ मध्ये इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की त्या की तो आयपीओ ओव्हर सबस्क्राईब होईल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मिळण्याचे चान्स कमी आहेत, तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरात जेवढे पण तुमचे मेंबर्स आहेत प्रत्येकाच्या नावाने एक वेगवेगळी बीड करू शकता, म्हणजे एक वेगवेगळी बोली लावू शकतात, जेणेकरून तुमच्यातल्या कोणाला तरी अथवा तुमच्यातल्या काही लोकांना तो आयपीओ अलॉट होण्याचा चान्स राहील. सो हा जनरल सो अशा पद्धतीने मित्रांनो जनरली आयपीओ ची अलॉटमेंट होत असते. सो हे होतं मित्रांनो आयपीओ आणि आयपीओ च्या अलॉटमेंट बद्दल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. This is Akash Magare signing out. See you in the next video.